वृद्ध महिलेचे बंद घर फोडून सव्वा लाखाचा ऐवज लांबवला. रावेर पोलिसात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. रावेर तालुक्यातील शिक्षक कॉलनी परिसरातून एका वृद्ध महिलेचे बंद घर फोडून सव्वा लाखाचे सोन्याचे दागिने आणि रोकड असा एकूण मुद्देमाल चोरून नेल्याचे समोर आले असून या प्रकरणी चोरट्यांविरोधात रावेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सत्यवती देवीदास तायडे वय पासष्ट या वृद्ध महिला वास्तव्याला रावेर येथे आहे. दरम्यान नऊ मे दोन हजार चोवीस ते वीस मे दोन हजार चोवीस दरम्यान त्यांचे घर बंद होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करत घरातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख पंचवीस हजाराचा ऐवज चोरून नेला. हा प्रकार लक्षात आल्यानंतर वृद्ध महिलेने आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी रावेर पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यांनी रावेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात अज्ञात चोरट्याविरोधात रावेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घनश्याम तांबे हे करीत आहे.